16 डिसेंबरला पुसेगावकरांचं मानाचं मैदान होतं, हिंद केसरी मैदान होतं आणि त्या मैदानामध्ये पैरे फिक्स झालेत. आता नक्कीच कोणते पैरे फिक्स झालेत चला बघूया. 20 पैरे आहेत फिक्स झालेले. चला सुरुवात करतोय आपण. 1 नंबरचा पैऱ्याला अमित शेठ भाडळे यांची घरचा साज चिमणे आणि वादळ सज्ज आहेत त्या हिंद केसरीच्या मैदानात. आता ही गाडी रोखणं अशक्य होईल. श्रीनाथ मैदानामध्ये आदत आणि दुशाचे पैरे होते, परंतु आता ओपनचे पैरे आहेत. पुसेगावचं ओपनचं मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये सगळ्या महाराष्ट्राला या जोडीचा पळ नक्कीच बघायला आवडेल. बघूया काय कमाल करते ही चिमणे आणि वादळची जोडी अमित शेठ यांची. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. गट 2 नंबरचा पैरा जो आहे तो <clears throat> नक्कीच ही गाडीसुद्धा रोखणं कठीण होऊन जाईल. दोन्ही बैलांनी श्रीनाथ केसरी मैदानामध्ये नाराज केलं, परंतु दाखवून देतील हे सुद्धा मुंबईचे बादशाह आहेत आणि नक्कीच 3 फेऱ्याच्या मैदानामध्ये हे कमाल करण्यासाठी येतात इकडे. आणि नक्कीच मेहरबान आणि भुंगा, शॉटगन मेहरबान आणि मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा सज्ज झाले त्या मैदानासाठी. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला. 3 नंबरचा पैरा आहे या बैलगाडा क्षेत्रामध्ये एक मोठं नाव विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, या बैलगाडा क्षेत्रातील देव माणूस यांचा तेजा आपल्याला पळताना दिसणार आहे त्यांच्याच घरच्या चित्तर किंवा भुंगा डॉन या बैलासोबत. आता तुम्ही म्हणाल या बैलांसोबत का, कारण की तेजा या बैलासोबत एक चांगला पळतोय, चांगल्या गतीने पळतोय आणि ही वासरं सुद्धा चांगली साथ देत आहे त्याला, चित्तर आणि भुंगा डॉन. बघूया दोन्हीतलं एक वासरू असेल आपल्या तेजासोबत. 4 नंबरचा पैरा या बैलगाडा क्षेत्रामध्ये चटणी भाकरीचा पैलवान, असाच गरिबाचा बैल असं म्हटलं जातं. हिंद केसरी पुसेगावचा मागच्याच्या मागच्या वर्षीपूर्वीचा 1 नंबरचा मानका असलेला घरणीकरांचा राजा आपल्याला पळताना दिसेल. या बैलगाडा क्षेत्रातील एक मोठं नाव MM नाना यांचा पेठ नाक्याचा राजा. नक्कीच राजा सुद्धा एक टॉपचाच बैल आहे आणि नक्कीच तो सुद्धा धुमाकूळ घालण्यासाठी सज्ज झालेला आहे. खूप साऱ्या शुभेच्छा भोंग आपल्या राजाला, घरणिकेकरांच्या आणि MM नानांच्या राजाला. बघूया खूप काय करतायत ते मैदानामध्ये. 5 नंबरचा पैरा आहे पेडगावची 1 नंबरची जोड, ज्या बैलांनी दाखवून दिलं होतं की पब्लिकनं घट काढणार आणि तिथं संकेत दिलेले होते की फायनलला कमाल करण्यासाठी सज्ज आहेत आणि नक्कीच तीच जोडी पळताना दिसेल. महान भारत केसरी द्वारलीचा हरण्या आणि आपल्याला हरण्या आपल्याला पळताना दिसणार आहे शिरसवडीकरांच्या रायफल सोबत. आणि नक्कीच शिरसवडीकरांची रायफल सुद्धा माहित आहे संबंध महाराष्ट्राला काय पळते आणि नक्कीच ही जोडी सज्ज झालेली आहे पुसेगावच्या पुढच्या मैदानात 16 तारखेच्या मैदानामध्ये. खूप साऱ्या शुभेच्छा. 6 नंबरचा पैरा आहे. आता हसायला आलं म्हटले येणारच हा बैल सगळ्या महाराष्ट्राचा लाडका बैल आहे, संबंध महाराष्ट्र या बैलावरती प्रेम करतोय. असा हा विक्रमादित्य बारम हिंद केसरी असा हा बकासूर. हा बकासूर कोणासोबत पळताना दिसेल? हा बकासूर आपल्याला पळताना दिसणार आहे कारुंडेकरांचा गुलालाचा बेताज बादशाह चिक्या. वाह काय पैरा आहे. हा पैरा श्रीनाथ केसरीमध्ये झालेला होता, परंतु मैदान हे अचानक बदललं, आदतचं दुसऱ्याचं झालं आणि ओपनचं कॅन्सल झाल्यामुळे त्यामुळे हा पैरा ठरलेला होता, तिथं सगळ्यांना माहिती आहे आणि नक्की सांगितलं होतं सुद्धा मालकाने सुद्धा. नक्कीच ही जोडी सबंध महाराष्ट्राची लाडकी जोडी पाळताना दिसेल, बकासूर आणि चिक्या. खूप साऱ्या शुभेच्छा. 7 नंबरचा पैरा आहे छत्रपती संभाजीनगरकर एक्सप्रेस, जो संभाजीनगरकरांच्या बैलांचा हेड आहे आणि श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये फॉर्च्युनरचा 1 नंबरचा मानकरी असलेला लखन आपल्याला पळताना दिसेल. त्यांच्याच गावचा, त्यांच्याच तिथला जलवा या बैलासोबत आणि जलवाचं रेकॉर्ड तिथलं सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. शंकरपटामध्ये तो एक टॉपचा बैल पळतो आणि नक्कीच बघूया काय कमाल करते ही जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा. 8 नंबरचा पैरा आहे मेहरबानच म्हणतोय, घोटकरांचा सर्जा, रॉकेट म्हटलं जातं या बैलाला आणि हा रॉकेट आपल्याला पळताना दिसेल विनायक शेठ यांची नवीन खरेदी डायमंड या बैलासोबत. आणि या डायमंडने दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला श्रीनाथ केसरीच्या मैदानामध्ये काय पळालाय, काय पळ असतो. नक्कीच डायमंड आणि घोटचा सर्जाच ही जोडी पळेल त्या मैदानामध्ये. 9 मैदानामध्ये मोठ्या मैदानाचे मोठे वस्ताद दोन्ही सुद्धा पळतील. आता नक्की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, सांगायची गरज नाही, तरीही सांगतो. 81 81 रायफल आणि कळंबीकरांचा शंभू आपल्याला पळताना दिसेल पुसेगावच्या त्या मैदानामध्ये. आणि नक्कीच या दोघांची ख्याती आहे की ज्यावेळेस मोठं मैदान असतं ना त्यावेळेस ही जोडी फायनलमध्ये राहते. जातात सगळी म्हणतात की श्रीनाथ केसरीमध्ये फायनलला कशी काय नाही राहिली जोडी, कारण तिथं एक दुसान एक बैल असं होतं आणि एक आदत एक बैल असं होतं, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला. 10 नंबरचा पैरा या बैलगाडा क्षेत्रामध्ये राहुल पाटील आडवलीकरां यांची शान मथुर बिंजोडचा बादशाह, भारत केसरीचा मानकरी असलेला मथुर आपल्याला पळताना दिसणार आहे पुष्पराज या बैलासोबतच. कारण मथुरच्या सोबत आदत, मथुर जो आहे तो आदतला घेऊन चांगला पळतो आणि स्पीडनं पळतो आणि त्याचा पुष्पराज जो आहे तो चांगलीच साथ देतो त्याला सुद्धा. आणि नक्की हीच जोडी 100% नाही 1001% पळेल, कारण की मोठा बैल जर घातला तर तुम्हाला माहितीच आहे जास्तीत जास्त सेमी निघेल, फायनलला अवघड होईल. कारण की मथुर एक एक टॉपचा बैल आहे आणि नामांकित बैल आहे, त्याला माहिती आहे कसं पळवायचं, आदतचा गुरु आहे तो पुष्पराजचा. बघूया, खूप साऱ्या शुभेच्छा जोडीला सुद्धा. 11 नंबरचा पैरा या महाराष्ट्राची लाडकी जोडी पुन्हा एकदा सज्ज होते. महान भारत केसरीचा मानकरी असलेला सुभाष तात्या मांगडे यांचा सप्त हिंद केसरी सुंदर आणि आपल्याला सुंदर पळताना दिसणार आहे किरण अप्पा शालगाव कालगावकर, उत्तम शेठ गवळे यांच्या भारत सोबत. भारत सुंदरची जोडी आपल्याला त्या मैदानामध्ये दिसेल, काय कमाल करेल बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा. 12 नंबरचा पैरा आहे माळशिरसची 1 नंबरची हिंद केसरीची जोड पळताना दिसेल आपल्याला त्या मैदानामध्ये. रैना आणि सावकार ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. बघूया काय कमाल करते ही जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा. 13 नंबरचा पैरा जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर हिंद केसरी सुंदर हा आपल्याला पळताना दिसणार आहे गारळेवाडीकरांच्या सर्जासोबत. ही जोडी गटून पळते आणि चांगली पळते. बघूया त्या मैदानामध्ये काय कमाल करते ही जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला.
14 नंबरचा पैरा आहे. ही जोडी मोठ्या मैदानामध्ये काठेवाडी या ठिकाणी मैदान झालं होतं, काठापूर या ठिकाणी 22-11 पिस्टन आणि रुद्रा ही जोडी फायनलला राहिलेली होती आणि नक्कीच ओपनच्या मैदानामध्ये पुसेगावच्या हीच जोडी पाहताना दिसेल. जोडी गटून पळते, परंतु बघूया काय कमाल करते ही जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा रुद्रा वैभव कदम यांच्या आणि पिस्टन 22-11ला. 15 नंबरचा पैरा आहे पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट, ज्याला 200 फुटामध्ये बैल पुरत नाही असा हा सर्जा आपल्याला पळताना दिसेल वाटेगाव अंबरनाथकरांच्या बादल या बैलासोबत आणि नक्कीच जोडी चांगली पळते. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा. 16 नंबरचा पैरा आहे भोळा शंकर आणि त्याच्यासोबत सोन्या उर्फ धोनी. आता जो गुलालाचा बेताज बादशाह असा आहे धोनी उर्फ सोन्या, भोळा शंकर आणि सोन्या जोडी पळेल. 17 नंबरला शाकीर पठाण यांची जोडी पळेल. नक्कीच पैरा फुटला की काय होतंय सगळ्या महाराष्ट्राला कळलं. एवढी मोठी दावण, साधा गुलाल सुद्धा मिळाला नव्हता, परंतु आता नाहीये. आता त्यांनी ठरवलंय की घरचीच गाडी पळेल, काय व्हायचे ते होऊ द्या. राजा आणि सम्राट जोडी पळेल. 18 नंबरचा पैरा आहे रुस्तम हिंद केसरीचा 1 नंबरचा मानकरी असलेला महिब्या. हा महिब्या आपल्याला पळताना दिसेल ओगलेवाडीकरांच्या तेजासोबत. बघूया काय कमाल करते ही जोडी. खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला सुद्धा. 19 नंबरचा पैरा आहे घरचा साज मथुरा फार्म यांचा अर्जुन आणि कंदूरचा राजा. खूप साऱ्या शुभेच्छा. 20 नंबरचा पैरा आहे कुमठेकरांचा वजीर आणि मादळमुठीकरांचा शिक्री आहे. हो, ते 20 पैरे तुम्हाला सुद्धा माहीत असतील तर कमेंट्समध्ये सांगा, परंतु हेच पैरे असतील पुसेगावच्या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये. धन्यवाद.